इकडे या ठिकाणी तुम्हाला 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंतच्या मूर्तीसाठी मकर तुम्हाला मिळून जातील.
हे बघा, हा आता इथे रथ बनवलेला आहे आपण. याच्यामध्ये हा आपण प्लायचा वापर केलाय आणि याच्यामध्ये वेल्वेट कपडा वापर.
सुंदर.
छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी आपण केलेली आहे. काय नवीन नवीन आपण आपल्याला द्यायचं असतं ना दरवर्षी.
खूप. हो बरोबर.
हा इथे बघा, हा तेजस आहे एक, आम्ही मोठ्या म्हणजे 3 फुटाच्या मूर्तीपर्यंत साठीचा हा तेजस एक बनवलेला आहे.
हो हो हो
हा आपला रील स्टार, लास्ट इयरचा रील स्टार.
हो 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 खूपच सुंदर. ओके.
टोपलीचा वापर करून आपण हे छोटे छोटे मकर बनवलेले बघा.
अरे वा, खूपच सुंदर.
हे 1550 पासून चालू आहे. परत वेल्वेट मध्ये आपण सिंहासन बनवलेले मजबूत, एकदम विविध प्रकारचे कपडे केलेले. त्याच्यामध्ये मागे याची वेलीची आपण रिंग बनवलेली आहे बघा. कापड आणि बांबूची चटई याचेच आपण दोन वापर करतो आणि लाकडी सरळ ठेवला. हे दोन पार्ट आहेत त्याचे सेपरेट झाला.
बस खाच्यामध्ये अडकवायचं.
हा सुद्धा तुम्हाला एका मिनिटात करून दाखवला आपण तयार.
अरे वा, पटकन तयार झालाय.
आणि सेम पार्ट हा असा मागे जातो याला आणि हा एक पार्ट वेगळा आहे. तर मग त्याच्यासाठी आपण हे आणलेले ते कार्डबोर्ड पासून हे LED वाले इथून स्टार्ट केलेले आहे.
LED वाले स्टार्ट होतात.
हा
बाजूला बघा नंदीच्या तोंडातून पाणी वाहत आहे. इथे पिंडीचं बनवलं आहे, शिवपिंडीचं, खूप सुंदर असं मकर.
शिवपिंडीचा. त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे अगरबत्ती देतो आणि कापराची किंमत 145 रुपये.
ओके,
आपण हा 100 गणपती स्थापनेला, पहिल्या दिवशी गणपती स्थापनेला जे काही सामान लागतं.
1 मिनिट यात तुम्ही असा मकर तयार करू शकता. हा जो तुम्हाला सिग्नल दिसतोय, हा लेफ्ट गेलात की घाटकोपर स्टेशन आहे. घाटकोपर स्टेशन कडून तुम्ही चालत आलात, त्या सिग्नल कडनं राईट मारलात की राधाकृष्ण हॉटेल आहे. समोर तुम्हाला राधाकृष्ण हॉटेल दिसतोय. त्याच्याबरोबर अपोजिटला थोडं चालत आलात की या साईडला आलात की हा समोर दिसेल तुम्हाला शिवमुद्रा आर्ट्स. या ठिकाणी आपल्याला जायचं. या ठिकाणी तुम्हाला बांबू पासून बनवलेले मकर पाहायला मिळतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर तीर्थ. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की गणपती बाप्पाची सिरीज आपली सुरूच आहे, काही ना काही आपण नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे आपण आज आलो आहोत घाटकोपर वेस्टला शिवमुद्रा आर्ट्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे इको फ्रेंडली मकर पाहायला मिळतात, तेही बांबू पासून बनलेले. सोबत असे मकर फोल्डिंग होतात आणि एकदम इझी टू कॅरी. तुम्ही कुठेही घेऊन एकदम एवढे हलके आहेत ना, तुम्ही कुठेही हे घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारचे काही मकर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तेही या ठिकाणी सुरुवात फक्त होतात 1500 रुपयापासून. इकडे या ठिकाणी तुम्हाला 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंतच्या मूर्तीसाठी मकर तुम्हाला मिळून जातील. तर हे सगळे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. वैभव दादा, काय कसे आहात?
हा, मी एकदम बरा आहे.
मग यावेळेला आपल्या व्ह्युअर्ससाठी काय नवीन आणलात?
व्ह्युअर्ससाठी तर नवीन आणलंय, पण सर्वप्रथम सर्व व्ह्युअर्सचे आणि सर्व गणेश भक्तांचे माझे मनापासून आभार आहेत. कारण की मागच्या वर्षी आपल्या रील्समुळे आणि प्रतिसादामुळे एवढा रिस्पॉन्स मला काय विचारू नका अक्षरशः.
अरे वा,
त्याच्यामुळे काय झालंय, आता या वर्षी आम्ही आमची रेंज अजून वाढवलेली आहे, अजून त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. विविध विविध प्रकारचे आम्ही मकर आणलेले आहेत.
अरे वा,
हे बघा, हा आता इथे रथ बनवलेला आहे आपण.
याच्यामध्ये हा आपण प्लायचा वापर केलाय आणि याच्यामध्ये वेल्वेट कपडा वापरलेला आहे. हे एक नवीन आपण हे आणलेले मटेरियल आणलेले आहे.
अरे वा,
हा इथे आहे सिंदूर मकर आहे याच्यामध्ये.
अरे वा,
हे बघा, आमचे स्वामी सुद्धा याच्यातच विराजमान केलेले आहेत.
हो हो हो, खूपच सुंदर.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी आपण केलेली आहे याच्यामध्ये.
हो हो, जबरदस्त बनवलंय या टायमाला.
म्हणजे कपडा पण आपण चांगल्या प्रतीचा वापरलेला आहे आणि काम पण एकदम मजबूत आहे याच्यामध्ये.
हो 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 हो, आतमध्ये झुंबर वगैरे बनवलंय, खूप सुंदर.
झुंबर वगैरे सर्व टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे एक याच्यामध्ये नवीन पॅटर्न बनवलेलं आहे.
ओके,
हा एक समोरचा एक नवीन पॅटर्न आलेला आहे त्याच्यामध्ये.
अरे वा,
बरेच नवीन पॅटर्न वाढवलेले आहेत, कारण की मागच्या वर्षीचा रिस्पॉन्स एवढा होता ना की आम्हाला वाटलं की आता आपण लोकांसमोर कमी पडत कामा नये. कारण की मागच्या वर्षी हाच अनुभव आला की म्हणजे मागणी हजारोंची होती आणि आमच्याकडे मकर खूप कमी प्रमाणात, कारण की एवढा रिस्पॉन्स आम्ही कधी विचार केला नव्हता, एवढा हे झाले त्याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर. ओके ओके, इथे मागे पण पाहतो मी, खूप सुंदर सुंदर इथे मकर आले तो.
अजून हे बघा हे हा,
म्हणजे यावेळेला तुम्ही रेंज भरपूर प्रमाणात वाढवले.
होय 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 होय, काय नवीन नवीन आपण आपल्याला द्यायचं असतं ना दरवर्षी, त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच व्हरायटी आपण त्याच्यामध्ये.
तर खूप, हो बरोबर, हो हो हो, खूपच सुंदर आहे.
हा एक, हा इथे बघा, हा तेजस आहे एक, आम्ही मोठ्या म्हणजे 3 फुटाच्या मूर्तीपर्यंत साठीचा हा तेजस एक बनवलेला आहे.
हो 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 हो
एकदम खास पीस आहे. या वर्षी याला बरीच डिमांड आहे या वर्षी.
हो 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 हो, जबरदस्त आपण बनवला तुम्ही. आणि हा आपला गेल्या वेळेचा भरपूर फेमस.
हा आपला रील स्टार, लास्ट इयरचा रील स्टार,
हो हो हो, खूपच सुंदर.
म्हणजे अक्षरशः हॅमरिंग झालेली या मकरची.
<laughs> आणि आपल्याकडे जे 1500 पासून जे मकर आहेत ते कुठले एक्झॅक्टली जरा दाखवा ना.
आम्हाला आज पाहिजे, आज पाहिजे, आज पाहिजे. 1500 पासूनची हा बघा, हे आपण टोपली आहे.
ओके,
टोपलीचा वापर करून आपण हे छोटे छोटे मकर बनवलेले बघा.
अरे वा, खूपच सुंदर.
हे 1550 पासून चालू आहेत. हे फुलांचं आहे, हे राजगादी सारखं आहे.
अरे वा, ओके,
हे परत वेल्वेट मध्ये आपण सिंहासन बनवलेले आहे मजबूत.
अरे वा,
हे बघा, हे हा बघा एक गणेश निवास आपण एक बनवलेला आहे गणपतीसाठी. एकदम विविध प्रकारचे कपडे केलेले आहे त्याच्यामध्ये. मागे याची वेलीची आपण रिंग बनवलेली आहे बघा, लाकडाचीच आहे ते रिंग. हा एक आहे देवघर म्हणून आहे आपला, देवघरासारखा आपण खूप छान पीस आहे. कापड आणि बांबूची चटई याचेच आपण दोन वापर करतो आणि लाकडीमध्ये. आता मागच्या वर्षी जसं तुम्हाला दाखवलेलं एका मिनिटात तयार होणारा मकर, तसं या वर्षी पण आपण एक तयार केलेला आहे मोठ्यापैकी. हा बघा, हा एक आहे. याला असं मागून पुढे करायचंय, सरळ ठेवला. हे दोन पार्ट आहेत त्याचे सेपरेट. इथे तारेने बांधायचं त्याला, याला इथे तारेने बांधायचं, इथे इथे आणि खाली दोन बाजूला तारेने बांधायचं. आणि हा वरचा त्याचा हे
क्लिप टाईप अडकवायचं काय?
हा, हे फक्त खाच्यामध्ये टाका, झाला.
बस खाच्यामध्ये अडकवायचं.
हा सुद्धा तुम्हाला एका मिनिटात करून दाखवला आपण तयार.
अरे वा, पटकन तयार झाला एकदम.
त्याच्यापेक्षा मोठा मखर आहे हा, तरी सुद्धा त्याला पण आपण हे केलेलं आहे.
ओके,
फक्त इथे दोन ठिकाणी तारा बांधायच्या आहेत, खाली इथे, इथे आणि इथे, आणि हे फक्त वरती जाऊन अडकवायचं बस.
बस झाला तयार.
हा, जसं आपण हे 2-2.5 फुटाच्या मूर्तीसाठी हा मखर बघितलेला आहे, तसा आपण 1-1.5 फुटाच्या मूर्तीसाठी पण हा आपण केलेला आहे. याचे असे दोन लोड आहेत दोन बाजूला, आणि सेम पार्ट हा असा मागे जातो याला, आणि हा एक पार्ट वेगळा आहे. याला ठेवायचं आहे असं फक्त ओपन करून येते तिन्ही बाजूनी बांधून टाकायचा.
ओके, तिन्ही बाजूने तारेने बांधला की झाला तयार.
हा, तारेने बस झालं मजबूत.
अरे वा.
याच्या खाली पण आपण बेस दिलेला आहे, 4 ठिकाणी बेस दिलेला आहे.
ओके,
ते बेस वरती तो मखर ठेवायचा आहे. तसंच आपण गेल्या वर्षी काही कस्टमर आहेत त्यांची पण रिक्वायरमेंट होती की आम्हाला छोटे मखर पाहिजे, स्वस्तामध्ये मखर पाहिजे आणि LED वगैरे काय लाईट्स वगैरे आहे का, तर मग त्याच्यासाठी आपण हे आणलेले, ते कार्डबोर्ड पासून बनवलेले.
बरोबर बरोबर. ओके
हे 1200-1300 रुपयापासून रेंज आहे याच्यामध्ये.
ओके, हे सगळे कार्डबोर्ड मध्ये आहेत का?
हे असे मखर आहेत. हा, हे कार्डबोर्ड मध्ये हे 800-800 छोट्या गणपतीसाठी हे 800-800 रुपये आहेत.
ओके, हे 800-800 रुपयाला आहे.
हे इथे आहेत.
ओके
हे 1500ची रेंज आहे.
ओके,
हे LED वाले इथून स्टार्ट केलेले आहेत.
हे LED वाले स्टार्ट होतात काय?
हा, हे सगळे LED वाले आहेत इथे.
ओके ओके, हे LED वाले,
हे असे इथे हे सगळे 4, 4.5, 5 असे सगळे रेंज आहे त्याच्यामध्ये.
प्रत्येक वेगळी रेंज आहे.
हा, वेगवेगळी रेंज आहे. आपण म्हणजे कस्टमरना आपण दोन्ही व्हरायटी दिलेले आहेत.
ओके, म्हणजे तुम्हाला समजा काही लोकांना जर समजा असे पाहिजे असेल,
एक हा, काही लोकांना LED वाला पाहिजे तर त्यांच्यासाठी पण आपण हे ऑप्शन दिलेले आहे त्यांच्यासाठी.
ओके, असे काही ऑप्शन मिळू शकतात तुम्हाला.
हा,
तेव्हा जसे विठू माऊलींचं आहे.
कसं आहे, हे मशीन मेड आहे आणि ते हँडमेड आहे.
ओके, ते हँडमेड आहेत.
दोघींच्या कामांमध्ये फरक आहे आणि मजबूतीमध्ये पण फरक आहे.
खूप खूप फरक आहे. इथे अष्टविनायक मकर आहे.
पण काय तरी पण लोकांच्या आग्रहा खातर आपण हे पण विक्रीसाठी आणलेले आहेत.
हो, बघा हे शिव मंदिर टाईप आहे.
तो पण एक छान मखर आहे बघा इकडे,
हा पण खूप सुंदर आहे मकर.
नंदी शिव.
बाजूला बघा नंदीच्या तोंडातून पाणी वाहत आहे, खूप सुंदर इथे असा.
हा,
म्हणजे ज्यांना रिक्वायरमेंट अशी पण पाहिजे अशी पण मिळून जाणार तुम्हाला.
हो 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 हो, आपण दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत.
आणि वरती पण काही असे मकर आहेत, पाहू शकतो आपण.
म्हणजे काही काही लोकांचा हिरमोड झाला की मागच्या वर्षी किंवा अरे आम्हाला तशा पद्धतीचं काहीतरी पाहिजे होतं, तर आपण त्यांच्यासाठी सुद्धा हे कलेक्शन घेऊन आलेलो आहे.
बरोबर. ओके ओके, बघा समोर पाहू शकता बघा श्री स्वामी समर्थांचं मकर आहे.
असं हे पण मकर छान सुंदर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये. हो,
इथे पिंडीचं बनवलं आहे, शिवपिंडीचं खूप सुंदर असं मकर.
शिवपिंडीचा.
आणि इथे पाठी पण कुठला एक सुंदर मकर आहे बघा, LED वाले. म्हणजे तुम्हाला अशी काही रिक्वायरमेंट आहेत ना, त्यांना सुद्धा मकर, प्रत्येक प्रकारचे मकर इथे अवेलेबल आहेत. आणि टोटली सगळे यांच्याकडे इको फ्रेंडली मकर आहे.
हो, रेंज आपण यावर्षी वाढवलेली आहे, बऱ्यापैकी वाढवलेली आहे त्याच्यामध्ये.
ओके
तसंच दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी स्पेशल अगरबत्तीचं एक काउंटर याच्यामध्ये लावलेलं आहे.
ओके
त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे अगरबत्ती देतो आणि चांगले ब्रँडेड पण देतो आणि त्याच्यामध्ये कमी किमतीमध्ये. आता उदाहरण घ्या, हा बघा, हा कापूर बघा. आता या कापराची किंमत 145 रुपये, आपण हा 100 रुपयाला डब्बी लावलेली आहे.
ओके ओके, म्हणजे डिस्काउंट रेट मध्ये देता डायरेक्टली.
त्याच्यामध्ये हा डिस्काउंट रेट. आता हे बघा, हे इथे मार्केटमध्ये गेलात, आता याची किंमत किती आहे? 245 MRP आहे.
ओके ओके, डायरेक्ट म्हणजे पाच डायरेक्ट डिस्काउंट.
आपण 150 रुपयाला देतोय, म्हणजे डायरेक्ट 100 रुपये कमी याच्यामध्ये. अगरबत्त्यांमध्ये पण बरेच म्हणजे चांगले चांगले स्पेशल.
व्हरायटी खूप खूप मिळून जातील तुम्हाला.
हा गणपतीमध्ये कसं एक लोक चांगलं हे बघतात त्याच्यामध्ये.
ओके, त्याच्यामध्ये पण मिळून जातील तुम्हाला.
धूप कपची रेंज आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला अगरबत्ती समजा कोणाला गणपती बाप्पाचे मकर सोबत त्यांना पूजेसाठी काय हवं असेल ते सुद्धा मिळून जाईल सोबत.
हो हो, त्याच्यामध्ये गणपतीच्या पाटावरती आपल्याला अंतरायचा कपडा असेल, चेहरा झाकायचा कपडा, रुमाल असेल, ते सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके
गणपती स्थापनेला, पहिल्या दिवशी गणपती स्थापनेला जे काही सामान लागतं, सुपारीपासून धूप, कापूर, अगरबत्ती, मधाची बॉटल, हळद, कुंकू, पिंजर, ते सर्व आपल्याकडे अवेलेबल असतं. सर्व म्हणजे सर्व कपड्यासकट त्याच्यामध्ये असतं.
ओके, तर वैभव दादा तुम्ही माहिती तर इकडची चांगली चांगली सांगितलं, तर लोकांनी इकडे यायचं कसं?
घाटकोपर स्टेशनला उतरून वेस्टला सर्वोदय सिग्नल कोणाला विचारा, चालत 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती. सिग्नलवरून राईट मारलात की चौथा मंडप आपलाच आहे. लाईनीत 3 गणपतीचे मंडप आहेत आणि चौथा मंडप आपला आहे. वाया जर ट्रेनने आला तर, दुसरा मेट्रोने आलात तर अंधेरी मार्गे आलात तर घाटकोपर स्टेशनलाच उतरायचंय. तिथून मग परत वरती सर्वोदय सिग्नलच्या दिशेने यायचंय, परत या बाजूलाच आहे.
ओके
इथे अपवर्ड मुलुंड पासून आलात बाय रोड, तर मुलुंड पासून आलात तर श्रेयस सिग्नलच्या पुढे लेफ्ट हँडला तुम्हाला आपला मंडप लागेल, श्रेयस पासून पुढे.
ओके, आणि समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं तर आपल्याकडे ऑनलाईन सुविधा आहे?
ऑनलाईन सुविधा आपण यावर्षी इन मुंबई चालू केलेली आहे, म्हणजे घरपोचची. पण जर जवळ नियर बाय असतील तर आपण रिक्वेस्ट करतो की त्यांनी येऊन प्रत्यक्षात बघावं आणि घ्यावं.
ओके,
कारण की काय याच्यामध्ये मागच्या वेळेला जसं सांगितलं की आपण स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी येऊन बघणार तेव्हा ती कला समजून येणार, नाहीतर मग समोर येऊन पाहणं खूप म्हणजे खूप फरक आहे त्याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर. व्हिडिओ मध्ये पाहणं आणि समोर येऊन पाहणं यामध्ये खूप फरक आहे. ओके ओके, वैभव दादा खूप खूप धन्यवाद. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि या सगळे मकर परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की, धन्यवाद.
चला तर मग एवढ्याला आपण इकडे संपवूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे इको फ्रेंडली मकर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि असे काही तुम्हाला बांबूचे मकर या ठिकाणी पाहायला मिळतील ते फक्त तुम्हाला 2 मिनिटं, 2 मिनिटं तर मी जास्तच बोलतोय, 1 मिनिट यात तुम्ही असा मकर तयार करू शकता. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे घाटकोपर पश्चिमेला शिवमुद्रा आर्ट्स या ठिकाणी. आणि असे काही तुम्हाला व्हिडिओ पुन्हा पुन्हा नवीन नवीन तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.